तर हॅलो गाईज, तर आज आम्हाला कपडा आणवायला जावणे असणार. मग आम्ही विचार करावा लागणार काही जावं काही जावं, तर मग आमनी प्लॅनिंग वहिनी संगमनेरला जावनी. मग का आम्ही डायरेक्ट संगमनेरला निघणत. तसंच मग माने संग राहुल आणि आदित्य पण असतलत आणि एक गाडीत आमनी पुढं पण जायला असतील, त्याच्यावर सोमभाऊ आणि अनिल दाजी पण असतलत. आणि मग आमू का पोसायनलं तर संगमनेर म्हणस मधी नुसतं शिरणतच तर लगेच अंदाज बना बा, म्हणलं मधी तर ट्रॅफिक असणारच असं बा. आणि त्याच्यामुळे आम्हाला एक एक गोष्ट ना भ्यावय असणार, कारण की आम्ही एके गाडीवर तिघ जण असतलत आणि तिघ जण तर काही संगमनेर म्हण एके गाडीवर जाऊ शकत ना. दुसरा काय ना तर आम्हाला नुसता पोलीस असणार बिया वाटी राहणार बा, म्हणलं जर जुया तर धाऱ्याचा आखवणी बा पोलीस असं. मग का आम्ही संगमनेरने मिनार चौक म्हण थोडं पुढं गयत, मग तर ताच व्हायना जमाय सुरुवातीलाच आखणार म्हणजेच बा ट्रॅफिक इतके असतील का पार निघवायला सुद्धा जागा नसतील आणि डायरेक्ट ट्रॅफिक जाम होई गयल. आणि कोणत्याही सिटी म्हण जावं ठरणार तर मग सगळाच म्हणजे जास्त वायताग फक्त हेच गोष्टला होय का बा ट्रॅफिक लई रे. आणि तसाही संगमनेर एवढा मोठा शहर असणं तर होती ट्रॅफिक होणारच असणं. आणि तसंच आम्ही आता संगमनेरने बस स्टँड एरिया म्हणून म्हणाल तर आम्हाला लालपरी पण दिसनी बुवा, आम्हालाही पण लालपरीने मागच जाऊन असणार, मग आम्ही पण लालपरीने मागच निघणत लगेच ने लगेच. त्याच्या मग गाडीच नाही इंजान ना पॉम पॉम ना एवढा आवाज का मला तर असा वाटवा लागणार, म्हणलं चला बा होतीलच मागं फिरी, कारण की पार डोका दुखवा लागणार ते हरणासने आवाज करी. मग का थोडं पुढं वनत असतं आम्हाला ते पोलीसही दिसणत, म्हणलं याचं जर जुद्या तर दोन तीनशेला तरी उचली टाकीतच बुवा आपल्याला. तेव्हा मग मै चालू गाडी मैनच उतरिली ना, ते दोघं गयत बा पुढं, मै चालणार मागून पायी पायी. मग का पोलिसास पण थोडं पुढं निघी वनत तर मै डायरेक्ट पळत पळत तीन गाडीवर बसना बुवा. मग का गाडीवर बशीन असं निघणत का तर डायरेक्ट मग बस स्टँडने पुढंच गयत बुवा. मग का बस स्टँडने पुढं वनत तर तयाचे कापडाच ना दुकान आहे असं बस स्टँडने समोरच. तर मग ते दुकान म्हण वनत तर तये पण साधी पब्लिक नसतील आमने आधी, म्हणलं आपला कधी नंबर लागवणी बा होती. आणि तसाही पब्लिक मानत असा विषय असं ना खावानी वांदा जरी होईनत ना तरी चाली, पण शॉपिंग करवानी कधीच कमी ना करवानी. मग का बळबळ आमनाही नंबर लागणार, मग आमोल यावा लागणार कपडं, पण मग ते काय एवढं खास लक्ष ना द्यायचं तामा त्या, पण मग बळबळ आमो त्याला कपडं काढवायला लाव्या बा वरून, आणि वरून कपडे एक एक करी दाखडवा लागणार तर मस्त मस्त कपडं असतलच. आणि तसा पब्लिक कपडे तर मग भारी असतलच होती पण पण मग मेन विषय असा असं का होती संगमनेर म्हणीन जर होती ना कपडं लिन मागं जाऊन तात ना परवडणार, तेव्हा म्हणलं थोडाफार संगमनेर हिंडल्या पण पाहिजे. त्याच्यामुळं मय तर काय होती कपडे लिहिणार ना. मयन राहुल तर आम्ही दोघंही बाहेरच थांबेला असतलच. तशीच संगमनेरने बस स्टँडवर ही गर्दी कायमच राही का आजच असं ताना काय आगता येई. आणि त्याच्यामुळे आम्ही जेवढं बाहेर असणार तेवढं तर नुसती वाट जोई राहणार का बा बाकी ना गडे कधी बाहेर येत काय नू, पण ते तर काय बाहेर निघवायला तयार आहे ना बुवा. म्हणलं गडे का अख्खा दुकान तर नाही इकातली येत रे, तेव्हा एवढा टाइम लावत राही ना असत. मग आम्हालाही वाटवा लागणार बा आता संगमनेर म्हण इथंच तर थोडा मधी हिंडी पण यावा. तेव्हा मग आम्ही तरी निघणं तर आम्हाला एक चढ गोट लाटकाडेल दिसणार बा लिंबू मिरच्या. आणि आता आम्हाला जाऊन आणणार बा राजपाल मॉल म्हण, तेव्हा मग आम्ही पायी पायीच निघणलत. तशी गर्दी एवढी असं का म्हणलं गाडीवर बशी तर काय एवढ्या मध्ये जावं आणि थोडा अवघडच असं, त्याच्यामुळं म्हणलं चला बा आपला पायी पायीच.
आणि तसाही संगमनेर म्हणजे मज्जा पाय पाय हिंडवाला असं ना ती मज्जा गाडीवर हिंडवाला तर नाचा असं बा. आणि संगमनेरने गल्लीच म्हण पाय पाय हिंडल्यावर मग आम्हाला तर डायरेक्ट अशी फिलिंग यावा लागली तस काय आम्ही संगमनेरनच असत बुवा. आणि तसा एवढे गर्दी म्हण बिनलाजानी कॅमेरा काढी हिंडवाला हिंमतच लाग बर का. मग बरेच लांब पाय पाय आल्यावर मग आम्हाला दिसना भाऊ आम्हाला जर यावाने असणार तो मॉल म्हणजेच राजपाल मॉल. आणि होती पण तेवढीच गर्दी. मग बाकीनं पोराचा विचार करावा लागणार नेमकं मध्ये शिरवा का ना बुवा. पण मग आमू विचार कर्या बा संगमनेर म्हण असा एकही ठिकाण नशिबा जाई गर्दी ना. तेव्हा मग आमू माऱ्या बा एंट्री डायरेक्ट राजपाल मॉल म्हण. आणि त्याच्या म्हणाय मै लाज लाज बा कॅमेरा हात मन दरी चालणार बा, मला लाज तर मोकार वाटते पण म्हणलं आता व्हिडिओ काढवानीच असं तर काढवाच लागी बा. मग का खालच्याच माजला म्हण धुंडाळी धुंडाळी दमनत बा आमू पण मग का आम्हाला नीट का काही दिसवाला तयार ना. ताव म्हणलं चला आता वरच्या माजला म्हण जाऊ. तेव्हा मग तर आमू डायरेक्ट पाहता पाहता पायऱ्या चाड्या बा. पण आमने पुढे एक काका असतलं ते तर आमने पेक्षाही चप्पळ असतलं, ते तर नुसतं पळतच चालणार ना. आमू डायरेक्ट वर पोसाय ना तर आम्हाला वाटवा लागणार असं काय आमू काही कपडाच नाही खजाना म्हणत म्हणत बुवा. एवढं कपडं जुई मै तर कन्फ्युज वय गायवा नेमकं याच्या मैन कपडं कोणतं लिहावा. पण मग मै जे एरिया म्हणून म्हणाल तर एका जाडजूड माणसासनं कपडं असतलं म्हणलं आपला काही काम नाही इकडे, तेव्हा आपण चला बा दुसरीकडंच. पण जाता जाता म्हणलं सोमभाऊनं कपडं चॉईस करेल असं ते तरी जोवा. मग का सोमभाऊनं चॉईस करेल कपडाला मै थोडं नावच ठेवणार तर सोमभाऊनं डायरेक्ट खाली टाकी दिना वा कपडं. म्हणलं मै पण नाच लिहित राहत आणि दुसराच ना लिहू देत राहत. तेव्हा म्हणलं चला बा आपला सेपरेटच. पण मग पब्लिक आहे आखवा लागणी बा संग छिंडा जाऊ दे आता तसाही आपण चॉईस करून डायरेक्ट निघू बा. मग का कपडं बिपडं चॉईस करीन आमू डायरेक्ट खाली निघणं. आता आमू कोणतं कपडं लिहायला असत हाय जर तुम्हाला जोवणे अशी ना तर मग तुम्हाला यूट्यूबवर जोवा लागणार असंच, इंस्टाग्रामवर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ भेटणार ना तसाही पण. आणि जर तुम्हाला मानव व्हिडिओ आवडत असेल ना तर यूट्यूबवर Bharat Barde Vlogsला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही कितकंही हिंडल्याने मुळे अवसान नाही खराब होणार. तेव्हा मग मग एक चष्मा घालणार म्हणलं जराशी कडक तरी दिसूक चष्मा घातल्यावर. आता आमना टाइम व्हायला असताल आम्हाला डायरेक्ट घर जावं असताल. पण मग आमने प्लॅन मग थोडा चेंज करे आमो आणि आम्हाला आता जाऊन असणार बिर्याणी खावाला. पण मग ट्राफिक आहे मोकार असताल पण मग जावणी तर असणारच. आमू एकदा डिसाईड करे ना बिर्याणी खावणी तर आमू जातच, चाहे कुछ भी हो जाए. तेव्हा मग आमू डायरेक्ट निघणार आता बिर्याणी खावाला. पण मग बिर्याणी खावणी आधी अनिल दाजीने बच्चा पार्टीला कपडे लिहावणे असतलं, त्यामुळे आमू पहिल्यांदा गयत कपडे लिहावाला. मग का आमू डायरेक्ट दुकानावर पोसाय ना तर बाहेरच थांबणत. अनिल दाजी गैलत मध्ये बा कपडे लिहावणी करता. मग का आमू बाहेर असणार तस तवर अनिल दाजीनं कपडं लिहिन अनिल दाजी बाहेर वनत. आता मग कपडं तर लिहिद्यालच. मग आता आमनी प्लॅनिंग वहिनी चला बा आपली बिर्याणी खावाला पहिल्यांदी. आणि मला भूकही पण लागेल असेल बुवा, तुम्ही आखत असान वय गडी दिसवाला असा दिसन पाच पाच मिनिटाला भूक लागत. अहो मग आमू वनत डायरेक्ट आता लजीजवर. मग का मध्ये जाईन बस ना तर डायरेक्ट ऑर्डर दिल्या मग तर तशी पण नूडल्सनी ऑर्डर देणार ताई पण व्हेज नूडल्सनी. आणि मग का थोड्या वेळाने आमच्या प्लेटी वाण्यात आणि दोन गाड्यासनी अजून बिर्याणी प्लेटी यावानी राहिनील्या. आमना तर नूडल्स ही राहिनाल बुवा, मला पण असा वाटता का खाईच लिहावा.
पण म्हणलं जवळ बाकी नासण्या येत ना तवर काही विषय ना न खावा ना. मग बाकी नासण्या प्लेटी आल्यावर मग आम्ही लगेच खावाला झोपणत. एक गडी तर डायरेक्ट लगेच सॉस टाकवा लागना बुवा. आणि भूक तर एवढी लागेल असेल का आम्ही डायरेक्ट फुल प्लेटी भरीली द्याल बुवा. आणि ती एक फुल प्लेट संपाडवाला काय आम्हाला जास्त टाइम ना लागणार, आम्हाला लई तर लई दहा मिनिटात मग सगळी प्लेट हानी टाक्या. आणि एवढ्या जेवल्यामुळं मला तर नुसतं आळशी राहीनाल बुवा. आणि संध्याकाळी चांगलीच पडनेल. मग आमनी प्लॅनिंग वहिनी बुवा, चला आता आपले आपले म्हैस गावला निघी. आणि आमना आवसानं जो इथं कोणी आखणार सुद्धा ना का आमू आंघोळ करी वनदत आणि आमू आता का निघणालत मग म्हैस गावलात. पण मग मै तुम्हाला काहीतरी आखणार का बा, मै तुम्हाला कपडं दाखवसू बा कोणतं कोणतं कपडं लिहायला असत. तर मग हे हे कपडं लिहायला असत मय एक जॉकेट असं आणि पॅन्ट असं मस्तपैकी आणि मधून एक टी शर्ट असं. आणि हे अनिल दाजीन ते इकडं उभं असत. पण म्हणलं मान तर दाखव ना, पण म्हणलं अनिल दाजी नाही कपडे दाखडवा तुम्हाला, पण अनिल दाजी दाखडवाला तयार ना. तर म्हणलं चला बा निघे आपला आपला. आणि तसाही व्हिडिओ आता मी उती संपवणार असं, तेव्हा तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.